क्षणभर विश्रांती, दगडी चाळ, भेटली तू पुन्हा अशी वैविध्यपूर्ण चित्रपटामधून अभिनेत्री पूजा सावंतने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. वैयक्तिक आयुष्यात फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये पूजा विवाहबंधनात अडकली. अभिनेत्रीचा नवरा कामानिमित्त ऑस्ट्रेलियात असल्याने पूजा अलीकडे दोन्ही देशांमध्ये आपलं काम सांभाळून प्रवास करताना आपल्याला दिसत आहे. पूजा ऑस्ट्रेलियात असल्यावर तिच्या दैनंदिन जीवनातील विविध अपडेट्स ती सोशल मीडियावर शेअर करत असते. अभिनेत्रीने नुकतंच देवाला पत्र लिहिलं आहे. स्वामी समर्थांना उद्देशून पत्र लिहित पूजाने एक खास इच्छा व्यक्त केली आहे. तिने याचा व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. तर pooja sawant तिच्या पत्रात नेमकं काय म्हणते ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. परवा सोशल मीडियावर एक पोस्ट पाहिली. देवाकडे फेसबुक नाही, इंस्टाग्राम नाही, पण स्वतःचा पत्ता आहे. मुक्काम पोस्ट देवाचं घर. खरंच किती दिवस झाले ना पत्र लिहून, म्हणून म्हटलं आज थेट तुम्हालाच पत्र लिहिते. आज मी माझ्यासाठी काहीच मागणार नाही, पण तुमच्या दत्त अवतारात जे पायाशी चौघे उभे आहेत ना, त्यांच्यासाठी मी काहीतरी मागणार आहे. स्वामी, या जगात कोणताही मुका प्राणी जेव्हा संकटात असेल तेव्हा आपल्यातील कोणीतरी त्यांचा देव बनून त्यांच्या मदतीला जाईल आणि त्या मुक्या प्राण्याला मदत करेल. ही बुद्धी जगातील सर्वांना द्या, तसेच मला एवढं सक्षम करा, मी या भूतदयेच्या कामात कधीही कमी पडणार नाही. बाकी सगळं ठीक आहे. सध्या माझा पत्ता बदलला आहे, पण मी जगाच्या कुठल्याही भागात असले तरी मन मोकळं करण्याच्या निमित्ताने तुम्हाला पत्र पाठवायला तुमचा पत्ता मला सापडला आहे. तुमचीच पूजा, मुक्काम पोस्ट देवाचं घर, श्री स्वामी समर्थ मंदिर, अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. दरम्यान सर्वात आधी मुक्या प्राण्याचा विचार केल्याने तसेच त्यांच्यासाठी काळजी व्यक्त केल्यामुळे पूजाच्या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी कमेंट्स करत तिच्यावर कौतुकाचा वर्षाव केला आहे. याशिवाय तिच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर पूजा नुकतीच नाचगो बया या गाण्यात झळकली होती. आता येत्या काळात पूजाचे कोणते नवीन सिनेमे प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे हे पाहणं आता उत्सुकताचं ठरणार आहे. दरम्यान pooja sawant हिची कोणती भूमिका तुम्हाला जास्त आवडते किंवा आतापर्यंत तिने केलेली कोणती भूमिका तुम्हाला आवडली या आम्हाला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका.